कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची कुठची कारवाई कशी झाली पाहिजे एसआयटी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरीनंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स डे डाऊन करावं त्या संदर्भात असणाऱ्या कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेला आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय का तिथे आम्ही असणाऱ्या ची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असा आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांड करत का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले कोर्टानं म्हटलं हे होतच बदलापूर तुम्ही सांगितलेलं आहे नेमकं दोन्ही सिमिलर कशा आहेत ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभ्या केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा अ दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असं नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन ज्या येतील त्या गाईडलाइन्स मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी विचार आहेत तपासाबाबतीत हे चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे याचं कारण की पुढे काय करायचं हेच नाही तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय आरोपी आहे असं कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे बनण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं हो योग्य नाही तेव्हा याला असणारे एक मस्टरी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही राज्य सरकारला पत्र दिलं त्या संदर्भात कस्टडीला माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेटची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याचं कारण चीफ जस्ट सेक्रेटरीला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकार सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेटची पण गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणार मॅजिस्ट्रेटने असणार जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ चीफ जस्टिस त्याने पाठवला तो जस्टिस कडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे म्हणजे जा त्याला डायरेक्शन हे डायरेक्शन तुमच्या केस नेस होईल आता आमच्या रेस फायनल होईल थँक्यू डी सीआयडी न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआयडी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका